श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरातून बाहेर पडताना खिशात ठेवा ही एक वस्तू. तुम्हाला इग्नोर करणारे अक्षरशः तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. व्हॅल्यू एवढी वाढेल की प्रत्येक जण तुम्हाला भेटण्यासाठी अक्षरशः तडपेल. खूप सुंदर असा भगवान नारायणांचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. वशीकरण म्हणा किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा, ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच हा उपाय करा. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी स्वामी सेवा, दत्त सेवा करा. मी प्रामाणिकपणे सांगतो, जे उपाय सांगतोय ते उपाय करण्यासाठी कुणालाही जबरदस्ती नाहीये. ज्याला पटेल त्याने हा उपाय करा. जर तुम्हाला हा उपाय पटला तर निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकदा तरी हा उपाय करून पहा. हा उपाय करण्याने अनेक प्रकारे तुमची व्हॅल्यू वाढत जाईल, तुमचं महत्व समाजातील घटकातील अनेक लोकांना पटून येईल, तुमची व्हॅल्यू वाढेल, तुमचा रिस्पेक्ट वाढेल, लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील, तुमच्याशी बोलण्यासाठी तळमळतील, तुम्हाला भेटण्यासाठी अक्षरशः तडफतील. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम नमो नारायण म्हणून कमेंट टाका. तर आता अनेक लोकांचं असं होतं की त्यांना पावला पावलावर अपमानित व्हावं लागतं. अनेक लोक अनेक लोकांची अनेक लोकांपुढे इज्जत काढत असतात. अनेक लोक नको ते टोमणे मारत असतात. अनेक लोक समाजातील अनेक लोकांचे मन दुखवत असतात. अशातच तुम्ही जर असला तर निश्चितच तुमची व्हॅल्यू, रिस्पेक्ट वाढवण्यासाठी तुम्ही हा उपाय केला पाहिजे. जर दुःख, त्रास तुमच्या जीवनामध्ये आहे, जर तुम्हाला कुणीही विचारत नाहीये, अक्षरशः तुम्ही एखाद्याकडे मदतीसाठी जाताय आणि ते व्यक्ती अक्षरशः तुम्हाला लाताडून बाहेर काढून देतात. जर तुमचं म्हणणं कुणीच ऐकत नाहीये, सल्ला तर लांबच राहिला, उलट ते चार शब्द तुम्हाला ऐकवतात. जर असं होत असलं तर आपण आपली लढाई स्वतःच लढली पाहिजे. आपण न हार मानता आपण खडकन जागी झालं पाहिजे. आपण आपल्या कामामध्ये 100% दिले पाहिजेत. बघा, भगवंत प्रयत्न करणाऱ्या लोकांना नक्कीच यशस्वी बनवत असतात. म्हणून आपलं नशीब आपल्यालाच बदलायचंय. फक्त त्याच्यामध्ये भगवंताच्या महाशक्तीचा सहारा आपल्याला घ्यायचा आहे. बघा, भगवंत आपल्यावर कशी कृपा करतील. जर तुम्हाला तुमची व्हॅल्यू वाढवायची, रिस्पेक्ट वाढवायची, तर निश्चितच तुम्हाला सांगेन मी की हा उपाय गुरुवारपासून चालू करायचा आहे. रोजच डेली हा उपाय करा. मी सांगेन तुम्ही हा उपाय 21 दिवस फक्त एक परीक्षा म्हणून करून पहा, बघा तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येईल. तुमच्या ऑफिसमध्ये तुमचा बॉस जर तुम्हाला सारखं कमी लेखतोय किंवा त्रास देतोय वारंवार, तर निश्चितच तो बॉस ही शांत होऊन जाईल. तुमचे कलिग्स आहेत ऑफिसमधले, ते तुम्हाला त्रास देतात, तेही अगदी शांत होतील. तुमचे मित्र मैत्रीण तुम्हाला भाव देत नाहीयेत, तेही अक्षरशः तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. समाजातील अनेक व्यक्ती अक्षरशः तुम्हाला पाहून दूर निघून जात असतील, तेच लोक तुम्हाला सल्ला विचारण्यासाठी तुमच्या जवळ येतील. तुम्हाला म्हणतील की अरे मला हे अमकं अमकं काम करायचंय, तर त्यासाठी थोडीशी माझी मदत कर, मी काय करू, मला काय आयडिया सुचत नाहीये, तू थोडं मला ज्ञान दे, असं ते व्यक्ती समोरून येऊन तुम्हाला बोलतील. फक्त जे पण करताय 100% करा, प्रामाणिकपणे करा. मनामध्ये किंतु परंतु कधीच भावना आणू नका, कारण कोणतेही उपाय करताय तर पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये असणं गरजेचं आहे. नकारात्मकता जर आपण आपल्या जवळ ठेवली तर ते काम किंवा कोणताही उपाय सक्सेसफुली होत नाहीये. मनामध्ये स्पष्टपणे आपण ठाम लिहूनच ठेवलं पाहिजे आपल्या हृदयामध्ये की मला हे कार्य करायचंच आणि ते कार्य माझं सफल होणारच, तरच ते कार्य यशस्वी होणार आहे. पण आपण म्हटलं की अरे बाबा मी हे करतोय, साधना करतोय, उपाय करतोय, दादा सांगत्यात करू का नको, मग ते होईल का, 21 दिवसात नाही झालं तर, असं जर विचार केला तर तुमचं ते काम होणार नाहीये. म्हणून सांगितलं, विश्वास नाहीये त्यांनी व्हिडिओ सोडून दिला तरी चालेल. तर आता उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर उपाय एकदम सिंपल आहे, आपल्याला घरच्या घरीच करायचा आहे. तर तुम्हाला सांगतो, रोज घरातून बाहेर पडताना तुम्हाला एक काम छोटंसं करायचंय. सकाळी आंघोळ केल्यानंतर, स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्या, पाणी तुळशी मातेला वाहा, तिथे एक दिवा लावा, एक अगरबत्ती लावा आणि तुळशी मातेचं व्यवस्थित पूजन करा. पूजन करून झाल्यानंतर त्या तुळशी मातेच्या समोर बसून एक माळ, माळ कोणतीही असू द्या, स्फटिकाच्या असू द्या, रुद्राक्षाच्या असू द्या, चंदनाच्या असू द्या, अगदी तुळशीच्या असू द्या, ती माळ घ्या. माळ घेतल्यानंतर ओम नमो नारायण, ओम नमो नारायण तुम्हाला मंत्र जपायचा आहे. मंत्र जपून झाल्यानंतर एक तुळशीचं पान तुम्हाला तोडून घ्यायचंय. एक तुळशीचं पान तोडून घेतल्यानंतर स्वच्छ धुवा. धुतल्यानंतर थोडीशी हळद, गुलाबजल टाकून ओली करा. पाण्याने ओली करू नका, गुलाबजल आणा घरामध्ये आणि गुलाबजलाने ती हळद थोडीशी ओली करा. ओली केल्यानंतर त्याच्यावर फक्त ओम लिहा. ओम लिहिल्यानंतर ते पान तुम्ही तुमच्या जवळ तुमच्या खिशामध्ये ठेवा आणि भगवंताला प्रार्थना करा, हे भगवंता माझ्यावर कृपा करा, हे भगवंता माझ्यावर कृपा करा, हे नारायणा मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुमचा मुलगा आहे. मला समाजामध्ये रिस्पेक्ट नाहीये, मला समाजामध्ये व्हॅल्यू नाहीये, अनेक लोक मला अपमानित करतात, मला दुष्णे देतात, मला लांब फेकतात, माझं जवळचं असं कुणीच नाहीये. तर भगवंता सर्व काही ठीक कर, एवढं फक्त म्हणून तुम्ही घरातून बाहेर निघून जावा. तुमचं दिवसभर कार्य करा. 21 दिवस तुम्ही हा उपाय निरंतर करा आणि संध्याकाळी रोज येताय त्यावेळेस ते तुळशीचं पान असेल ते स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्यानंतर ते पान तुम्ही खाऊन टाका. बघा याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह आल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.